और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
RJ फाउंडेशनचे रोशन झा यांचा वाढदिवस यावर्षी वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आलाय. नेहमीप्रमाणे केक कापणं किंवा जल्लोष न करता विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांनी आपला वाढदिवस स्मरणीय केला. या निमित्ताने कल्याण रेल्वे स्थानकावर जाऊन प्लॅटफॉर्मवर झोपणाऱ्या गरजूंना उबदार चादरी वाटण्यात आल्या. लहान मुलांना खाऊचे डब्बे देण्यात आले, तर मध्यवर्ती रुग्णालयातील गरजू रुग्णांना फळांचं वाटप करण्यात आलं. तसेच अलीकडील पावसामुळे उल्हास व वालधुनी नदीच्या काठावरील वस्त्यांमध्ये पाणी शिरून नागरिकांना स्थलांतर करावं लागत होतं. त्या पूरग्रस्त कुटुंबांना अन्नदान करून रोशन झा यांनी आपला वाढदिवस समाजोपयोगी कार्यांसोबत साजरा केला असल्याची माहिती कौशल झा यांनी दिली आहे.
वीस ऑगस्ट रोजी वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही भा रोशन भाई झा यांचा वाढदिवस आर जे फाउंडेशन निमित्त आम्ही दरवर्षी आम्ही वाटप करतो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही तेच आम्ही वाटप केलं आहे. कल्याण स्टेशनला railway station Kalyan station railway स्टेशनला आम्ही आपलं गोरगरीब लोकांना आम्ही चादर वाटप केलं आहे. आणि मग का मारलगाव, कांबा, आपला हनुमाननगर इथं आम्ही छत्री आणि अन्न वाटप केलं आहे आणि दरवर्षी आम्ही हे वाटप करतो आणि करत राहणार.
आम्ही चदरा वगैरे वाटले. जिथं आम्ही नेहमी कल्याण स्टेशनवर प्रवास करताना गोरगरिबांना पाहतो, ते असे तर पडलेले असतात उघडे, त्यांना चादर नसते अंगावर, कपडे नसतात. तर आम्ही रात्रीचा तिकडं गेलो, चदरा वगैरे त्यांना वाटल्या. आणि मारल गावात गेलो, जिथं आम्ही टिफिन छोट्या पोरांना टिफिन वगैरे, छत्री वगैरे, जिथं आम्ही त्या पर परिसरात राहतो तिकडच्या व्यक्तींना हर एक एक घरात जाऊन छत्र्या वगैरे वाटप केल्या. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की सी ब्लॉककडे एकदम आता ते पाणी भरलेला होता आणि त्यांच्या घरात पण पाणी होता भरपूर आणि त्यांनी ना स्वयंपाक नाही त्यांच्या घरात, काय नाही. तर आम्ही इकडं त्यांना नाही का अन्नदान वगैरे सगळं त्यांना अन्नदान वगैरे केलं, तिकडं वाटप केलं. हर गोरगरीब जेवढं आमची गरज होती आम्ही सगळ्यांना पुरवलं तो अन्न. सेंट्रल हॉस्पिटल गरजू लोकं होते आणि त्यांना पण फळं वगैरे वाटप केली तिकडं.
तसेच रमाबाई आंबेडकर नगर, हनुमान नगर परिसरात छत्री देखील वाटप करण्यात आली. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.